बांधवांनो, दोन हजार अकरा सालापासून डॉक्टर राजेशजी पाटील साहेब हे नियमितपणे अभ्यासपूर्ण आपले विचार मांडत आहेत. आपण एम I D सीचे साहेब असतील किंवा मंत्री महोदय असतील किंवा एम I D C head office असेल, इथे नियमितपणे आपण जातोय, त्यांना भेटतोय, आपलं निवेदन देतोय, लढे करतोय. जो रिस्पॉन्स असायला हवा तो आजपर्यंत मिळालेला नाही. हे किती दिवस आंदोलन करणार?
लोकनेते दिबा पाटील साहेबांची आपण घोषणा देखील देणार आहोत आणि लोकनेते दिबा पाटील साहेब अर्थातच आपल्या समाजाचे प्राण, आन बान शान. लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
दिबा पाटील अमर रहे, दिबा पाटील अमर रहे.
लोकनेते दिबा पाटील साहेब.
आदरणीय आयोजक, सर्व उपस्थित बांधव आणि भगिनी, आज आपल्याला माहित आहे की काल लोकमतमध्ये आपल्या या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर मुटकुले यांनी असे एक स्टेटमेंट दिली होती का ज्या ज्या लोकांनी अनधिकृत घर बांधले असतील महाराष्ट्रामध्ये त्यांची सगळी घरं कायम होतील, ते पण मालकी हक्काने होतील. म्हणजे ज्यांनी अनधिकृत घरं बांधल्यात ते मालकी हक्काने होतील. आणि आमची वर्षानुवर्षे आमची जमीन ती मालकी हक्काने अजून झालेली नाही. म्हणजे जो बेईमानी करील त्याचंही राज्य आहे आणि जो इमानदार करील त्याला तडीपार. अशा तऱ्हेने कालचे स्टेटमेंट आहे आदरणीय महसूल मंत्री. जेवढे जेवढे चांगले काम करील ते सरकारला पटत नाही आणि जे बेईमानी करील त्यांना सरकारचा सपोर्ट आहे. प्रकल्प अनेक प्रकारे अन्याय झालेला आहे. अजून परत एक गुंठा भूखंड आपल्याला दिला होता, पण त्याची अजून कारवाई झाली नाही. हजारो लोक वंचित आहेत अजून पण आणि पंचवीस तीस लाख रुपये खपावे लागतात, फुकट देत नाही, तिथं पैसे दाबावे लागतात. अशा तऱ्हेने प्रकल्प अन्याय आहे. आपला प्रमुख मागणी म्हणजे काही महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे, काही काला पंधरा टक्के प्लॉट दिले आहेत, पण आपली अनेक वर्षापासून पंधरा टक्केचा प्लॉट प्रलंबित आहे. अशा प्रकारे आपले अनेक प्रश्न प्रलंबित आहे. आणि जे एम I D C एरियामध्ये ज्यांनी अनधिकृत घर बांधली त्यांना सरकारने S R A S R A pass करून त्यांची घरं सुरक्षित केल्या आणि आपलं घरांना टांगते तलवार आहे. अशा प्रकारे सरकारचं आपल्यावर बरेच प्रकारे अन्याय झाला आहे. या भागामध्ये जे उपरे आले, इथं पोट भरण्यासाठी आले, ते मालामाल झाले आणि प्रकल्पग्रस्त या भागातून कसा तडीपार होईल असं सरकार बघतंय.
आज ज्या आपल्या मागण्या आहेत, आपल्या इकडे सहा मागण्या आहेत. मला तरी वाटतं या सहा मागण्या यांच्या हातात नाही. जे नोकर वर्ग आहे, पगारी नोकर वर्ग आहे, यांच्या हातात अजिबात नाही काय. या सहा मागण्या उद्योग मंत्र्याच्या हातात आहे. आपल्याला उद्योग मंत्र्याला भेटावं लागेल. इथं तुम्ही किती बोंबलले, तुमचा आवाज घालवला तरी तुमच्या यांच्या हातात काय. हे नोकर वर्ग आहे, यांना कशाला आपण हे करायचं. आज जसा हवेत गोळीबार आपण करतो, काय होत नाही साध्य. माणसाचा नियम बघून गोळीबार करायचा असतो. रावणाला जर रामाने बाण मारला नाभीमध्ये, शिरावर बाण मारला ते फुकट गेले.
हेलो,
तसेच पुढचं आंदोलन करायचं असेल ते यांच्या हातात नको.
तेरे को एम I D C नहीं मालूम है?
माननीय उद्योग मंत्री त्याच्या हातात सगळं आहे, तो सांगेल ते करून दिशा आहे.
एम बी पी मालूम है तेरे को?
बावनकुळे महसूल मंत्रालय समजत नाही, याला मंत्री कोणी केला, याला महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे प्रश्न माहित नाही.
हाँ, तो वो रोड से नीचे उतरना देखना, आगे से एक लेफ्ट आएगा, अंदर उतरना नीचे.
जो इमानदारी काम करतो आणि बेमानी करतो त्यांची घरं बिनधास्त मालकी हक्काने.
अरे, एम I D C office जाना.
अशा तऱ्हेने त्याला बावनकुळेला प्रश्न विचारला पाहिजे. मला ते वाटतं एक मोर्चा काढू त्यांच्या घराजवळ, विचारा बाबा तुला काय माहित आहे का, तुला कोणी महसूल मंत्री केला? चार नंबरचा मंत्री, हा चार नंबरचा मंत्री आहे. याला जरी माहित नसेल गाव याचे प्रश्न राज्यात आहे, त्याला केला कोणी मग राजीनामा द्यायला पाहिजे.
लोकेशन भेज रहा हूँ,
आपल्या संघटनेने त्याला विचार करायला पाहिजे. अशा तऱ्हेने आपले जे प्रश्न आहेत ते सगळे धोरणात्मक निर्णय तुमचा उद्योग मंत्री घेईल, हे घेणार नाही. म्हणून पुढची जर चाल करायची असेल, पुढे बाण मारला असेल तर उद्योग मंत्र्याच्या बंगल्यावर चला, त्याला उपोषण करू, त्याला सांगायला पाहिजे. अशा तऱ्हेने आपले जे आज आपण तडीपारची ऑर्डर आहे आपल्याला, आपली घरं आहेत ते पण गेली, वरची जमीन गेली, खालची जमीन गेली, आणि जे आपण राहतो घरं आहेत त्याच्यावर पण त्यांनी गोळीबार चालू केले. एक एक घर कसं पडेल ते बघतात. आणि आजपर्यंत सगळे खोटे शासन निर्णय बनवले, सगळे खोटे निर्णय बनवले. नावाला लिहिले गरजेपोटी घरे नियमित करण्याची, त्याच्यामध्ये तुम्ही जर मॅटर बघितलं ना तर गरजेपोटी घरं कशी खाली होतील, कशी तोडण्यात येतील तेच सांगितलंय. म्हणून मला इथं सांगायचं आहे आयोजकांना, पुढचा प्रोग्राम घ्यायचा असेल तर उद्योग मंत्र्याकडे घ्या, त्याला ज्या विचारावं हे प्रश्न हे करा.
लोको लोकेशन भेजा देख.
आणि जर उद्योग मंत्र्याला भेटत असेल तरी सत्ताधारी लोक आपले विरुद्ध असतील, आपल्याला पाठिंबा देणारे सत्ताधारी लोक आपल्याकडे आहेत.
हाँ ना, लोकेशन जा.
उद्योग मंत्र्यांची भेट घ्यायची असेल तर आमचा एक मित्र आहे, त्याच्या थोडी आपण घेऊ शकतो. अशा तऱ्हेने मी आयोगाला विनंती करतो की आपण पुढचा बाण उद्योग मंत्र्याच्या दिशेने मारायला पाहिजे. धन्यवाद. जय रामचंद्र.